सिंह राशीचे आजचे 11 फेब्रुवारी 2025 वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. आजचा दिवस आरामदायी राहणार आहे. कोणत्याही क्षेत्रात सुरू असलेले अडथळे दूर होताना दिसत आहेत. कौटुंबिक परंपरा आणि विधी जपण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करू शकतात. आध्यात्मिक ठिकाणी थोडा वेळ घालवल्याने तुमचा मानसिक आणि शारीरिक थकवा दूर होईल. आळस आणि आळसाची परिस्थिती असू शकते. जवळच्या नातेसंबंधांबद्दल शंका आणि संशयाच्या परिस्थिती उद्भवू शकतात, ज्याचा परस्पर संबंधांवर परिणाम होईल. घाईघाईने निर्णय लगेच घेऊ नका. हा काळ अतिशय हुशारीने घालवण्याचा आहे. व्यवसाय व्यवस्थित ठेवण्यासाठी तुमची उपस्थिती अनिवार्य करा. यावेळी गरजेपेक्षा जास्त काम केल्याने तुम्हाला थकवा येईल. मार्केटिंगचे काम पुढे ढकला. तुमच्या कर्मचाऱ्यांवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. बाहेरील व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे पतीपत्नीमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. प्रेमसंबंधांमध्ये मतभेद होतील. तुमच्या आरोग्याबद्दल आणि नातेसंबंधांबद्दल निष्काळजीपणाने वागू नका. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याबाबत चिंता असू शकते. तुमचा आजचा दिवस विजयाचा दिवस आहे. गेल्या काही दिवसाच्या तुमच्या मेहनतीचे फळं तुम्हाला आज मिळतील. प्रशंसा, पुरस्कार आणि मान्यता मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्या कामगिरीचे कौतुक करतील, तुमचा सन्मान करतील. तुम्हाला नवीन आव्हानांना तोंड द्यावं लागेल. वडिलांकडून सहकार्य मिळेल. तुमच्या यशाचा आनंद घ्या. मोठ्यांची मदत करा. तुम्हाला बक्षीस मिळू शकतो. तुमच्या नेतृत्व कौशल्याचे प्रदर्शन करण्याचा आणि नवीन योजनांवर काम करण्याचा हा दिवस आहे. तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकतात. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला आनंद मिळेल. हा दिवस तुमच्या जोडीदारासोबतचे नाते दृढ करण्याचा आणि एकमेकांसोबत आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. आरोग्याबाबत तुम्हाला ऊर्जावान वाटेल. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. व्यायाम करा आणि निरोगी पदार्थ खा. तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या. सकारात्मक राहा. तर मित्रांनो, हे होते आजचे सिंह राशीचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.